मित्रांनो नमस्कार. मी Sanjay Paradkar. गुरु, संगीत, व्यायाम याविषयीचे त्यांचे महत्त्व काय याचे मी व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोचवले आहेतच. तर आज आपण हा व्हिडिओ बघणार आहोत आणि यामध्ये विषय आहे शिक्षण आणि शिक्षणाचे महत्त्व आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यातील. शिक्षणाचं महत्त्व. शिक्षण हे मानवी जीवनातील अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. प्रत्येक व्यक्तीच्या विकासासाठी आणि समाजाच्या प्रगतीसाठी शिक्षण हे अनिवार्य आहे. शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान घेणे नव्हे, तर जीवनात योग्य निर्णय घेणे, विचार करण्याची क्षमता वाढवणे, नैतिक मूल्य आत्मसात करणे आणि सामाजिक जबाबदाऱ्या जाणून घेणे हा देखील शिक्षणाचा भाग आहे. शिक्षणामुळे व्यक्ती आत्मनिर्भर बनतो. योग्य शिक्षण घेतल्याने व्यक्तीच्या करिअरमध्ये प्रगती होते, रोजगाराच्या शं संधी वाढतात आणि आर्थिक स्थिरता प्राप्त होते. तसेच शिक्षणामुळे आत्मविश्वास वाढतो, व्यक्तिमत्व सुधारते आणि शिस्त, संयम, सामाजिक जबाबदारी यांचा अनुभव घेता येतो. शिक्षणामुळे व्यक्ती केवळ स्वतःसाठीच नव्हे तर समाजासाठी आणि राष्ट्रासाठी उपयोगी ठरते. समाजातील प्रगती देखील शिक्षणावर अवलंबून आहे. शिक्षित नागरिक समाजात न्याय, सहिष्णुता, ऐक्य आणि सामाजिक समरसता निर्माण करतात. भारतीय संस्कृतीत शिक्षणाला नेहमी सर्वोच्च स्थान दिलं गेलं आहे. शास्त्र, साहित्य, कला, विज्ञान, तंत्रज्ञान आणि संस्कृती या सर्व क्षेत्रात प्रगती शिक्षणामुळेच साध्य होते. विद्या ही धन नाही, ती जीवनातली खरी संपत्ती आहे असे म्हणतात, कारण विद्या माणसाला योग्य मार्गदर्शन देते आणि जीवन समृद्ध बनवते. आजच्या आधुनिक युगात शिक्षण केवळ पुस्तकी ज्ञानापुरते मर्यादित नाही, तर तंत्रज्ञान, कौशल्ये, नवसर्जनशीलता आणि आंतरराष्ट्रीय दृष्टिकोन मिळवण्यासाठी शिक्षण हे आवश्यक आहे. शिक्षणामुळे व्यक्ती आपल्या अधिकाराची जाणीव ठेवतो आणि जबाबदारीने समाजात वागतो. अशा रीतीने शिक्षण हे जीवनाचा पाया असून व्यक्तीला यशस्वी, सक्षम आणि समाजोपयोगी बनवते. म्हणून प्रत्येक व्यक्तीस शिक्षण घेणे आवश्यक आहे आणि जीवनात प्रगती आणि आत्मनिर्भरता मिळवण्यासाठी शिक्षण हे अपरिहार्य आहे. आता शिक्षण घेतल्याने त्याचे फायदे काय आहेत ते आपण बघूया. शिक्षण घेतल्याने ज्ञानप्राप्ती होते, व्यक्तिमत्व विकास होतो, आत्मनिर्भरता होते, रोजगार आणि आर्थिक स्थिरता शिक्षणामुळे मिळते. समाजोपयोगी नागरिक म्हणून माणूस उपयोगी ठरतो. संस्कार आणि नैतिक मूल्ये, प्रामाणिकपणा, आदर, कर्तव्य भावना शिक्षण शिकवतं. सर्जनशीलता आणि कौशल्य, नवीन विचार, कला, विज्ञान आणि तंत्रज्ञान शिकण्याची संधी मिळते आणि समाज व राष्ट्राची प्रगती. शिक्षित नागरिक समाजात न्याय, ऐक्य व विकास घडवतात. तसं हे शिक्षण हे तुमच्या आयुष्यातला एक अविभाज्य घटक आहे. तो अविभाज्य घटक बनवा आणि आत्मनिर्भर व्हा आणि समाजासाठी एक योग्य लायक म्हणून माणूस व्हा. मी इथेच थांबतो. धन्यवाद. Sanjay Paradkar.